नमस्कार आशाताई, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजणी? तर आज मी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तरी सर्वांनी अवश्य न पहा आणि न स्किप करता सर्वांनी हा व्हिडिओ पहा. अतिशय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी हा व्हिडिओ. तर आज मी जुलै महिन्याचं अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. जुलै दोन हजार पंचवीस असांसर्गिक आजार तर काय आहे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण बघू. माहे जुलै दोन हजार पंचवीस आशा स्वयंसेविका अतिशय महत्त्वाची माहिती. आता पहिला प्रश्न काय आहे? अयोग्य आहारामुळे शरीरावर खालीलपैकी कोणते दुष्परिणाम होतात? तर याचं उत्तर असणार आहे लठ्ठपणा, दात व हिरड्यांचे आजार होणे आणि कर्करोग. प्रश्न तिसरा असा आहे की प्रश्न दुसरा असा आहे की व्यक्तीने आठवड्यातून किती मिनिटे व्यायाम करणे आवश्यक आहे? तर एकशे पन्नास मिनिटे. प्रौढ व्यक्तीने आठवड्यातून किती मिनिटे व्यायाम करणे आवश्यक आहे? तर एकशे पन्नास मिनिटे. उच्च रक्तदाबाची जोखमीची कोणती कारणे नाहीत नाही आहेत? म्हणजे योग्य आहार योग्य आहार जर केलं तर उच्च रक्तदाब म्हणजे होणार नाही. पुढचा प्रश्न, मधुमेहाचे सामान्य चिन्ह लक्षण नाही. तंबाखू सेवन. म्हणजे मधुमेहाचा आणि तंबाखू सेवनाचा काही एक म्हणजे हे नाही, संबंध नाही. तंबाखू सेवनामुळे कर्करोग होतो. असंसर्गिक आजारात कॅन्सरचे सामान्य प्रकार. पहिला आहे स्तनाचा कॅन्सर, दुसरं तोंडाचा कॅन्सर, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर. तर आपण पुढचा प्रश्न बघू. मधुमेह जोड्या लावा. मधुमेह डोळ्यांना अंधुक दिसणे. ज्यांना मधुमेह आहे त्यांना डोळ्यांना दिसायचा त्रास असतो. वय व लिंग परिवर्तन न होणारे घटक. म्हणजे वयात पण परिवर्तन होऊ शकत नाही आणि लिंग यात पण परिवर्तन होऊ शकत नाही. सी बॅक फॉर्म. तर सी सी बॅक फॉर्म आपण कधी भरतो? तीस वर्ष व त्यापेक्षा जास्त वयांची व्यक्ती असतील तर त्यांचे सी बॅक फॉर्म भरतो आपण. तंबाखू व गुटखा अतिसेवन.
तर तंबाखू आणि गुटखा जास्त खाल्ल्याने तोंडाचा कॅन्सर होत होतो. दारू दारू ही एक अतिशय वाईट व्यसन आहे. तर याचं उत्तर व्यसन असणार आहे. चूक की बरोबर? आशाने समाजात महिलांमध्ये स्वतःच्या स्तनाची तपासणी करणे, स्वतःच्या स्तनाची तपासणी स्वतः करण्याबाबत जनजागृती करणे, तर हे अतिशय बरोबर उत्तर आहे. महिलांच्या कमरेचे माप नव्वद सेमी व पुरुषांच्या कमरेचे माप ऐंशी सेमी हे साधारण मूल्यांकन आहे. तर याचं उत्तर बरोबर असणार आहे. जीवनशैलीत बदल करण्यासाठी व्यायाम, योग्य आहार महत्त्वाचे आहे, हे पण बरोबर आहे. जीवनशैलीत बदल करण्यासाठी व्यायाम, योग्य आहार महत्त्वाचे आहेच. मधुमेह आजार ओळखण्यासाठी रक्तातील हिमोग्लोबिनची तपासणी आवश्यक आहे. चुकीचं आहे. मधुमेहाचा आजार बघण्यासाठी रक्ताची तपासणी करणं हे चुकीचं आहे. रक्त किती आहे आपल्या शरीरात हे बघण्यासाठी रक्ताचे रक्तातील हिमोग्लोबिनची तपासणी आवश्यक असते. कॅन्सरचा प्रकार. कॅन्सरचा उपचार कॅन्सरचा उपचार घेणाऱ्या व्यक्तीची प्रतिकारशक्ती कमी होत असते, तर ते बरोबर आहे. ज्या माणसांना कॅन्सर असतो त्यांची म आपण म्हणजे लक्ष करतोच, आपणाला माहितीच आहे. त्यांची जी प्रतिकारशक्ती असते ती कमी होत जात असते. तर पुढचा प्रश्न, असंसर्गिक आजार असंसर्गिक आजार ओळखण्यासाठी आशाने समाजात सी बॅक फॉर्म भरणे आवश्यक आहे. तर असंसर्गिक आजार ओळखण्यासाठी आशाने काय करावे लागते? तर सी बॅक फॉर्म फॉर्म भरणे आवश्यक आहे. मधुमेहाचे प्रमाण समाजात जास्त कोणते आहे? तर तीन प्रकारचे मधुमेह असते, टाईप वन, टाईप टू आणि गर्भवती महिलांचे मधुमेह. तर यात टाईप टू हे अतिशय म म्हणजे मधुमेहाचे प्रमाण समाजात जास्त आहे. तर कॅन्सरचे सामान्य प्रकार: स्तनाचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर. असंसर्गिक आजार ओळखण्यासाठी समाजात तीस वर्ष व त्यापेक्षा जास्त वयाच्या लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. असंसर्गिक आजार ओळखण्यासाठी समाजात काय करायचं असते? तर तीस वर्ष व त्यापेक्षा जास्त वयाच्या लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे असते. एन सी डी कार्यक्रमासाठी आशाला एक हजार रुपये मोबदला मिळतो. एन सी डी कार्यक्रमासाठी किती भेटतो आपणाला मोबदला? तर एक हजार रुपये भेटत असतो.
आता चला, आता आपण थोडंसं केस स्टडी बघू. शबनम पन्नास वर्षाची असून ती रत्नापूर येथे राहते. तिच्या आई वडिलांना उच्च रक्तदाब आहे. त्यामुळे तिच्या वडिलांना लकवा होऊन त्यामध्येच त्यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे शबनमच्या वडिलांना उच्च उच्च रक्तदाब आहे, त्यामध्ये त्यांच्या वडिलांना लकवा झाला होता, तर त्यामध्येच ते मृत्यू पावले. तर प्रश्न असा आहे पहिला की शबनमला असंसर्गिक आजार होण्याचा धोका आहे का? तर होय. जर आपल्या घरातल्यांना कुणाला, आई वडिलांना असेल तर पुढे मुलांना होण्याची शक्यता असतेच. असंसर्गिक आजार होण्याचे धोक्याचे घटक कोणते? तर त्यात आहे गरिबी, काम करण्याची किंवा राहण्याची निकृष्ट स्थिती, पर्यावरणातील धोके, दारूचे व्यसन, चुकीच्या सवयी, अयोग्य आहार हे असंसर्गिक आजार होण्याच्या धोक्याचे लक्षण आहेत. आशा शबनमला काय सल्ला देईल? तर पाहू शकता तुम्ही, आशा शबनमला आशा शबनमला काय सल्ला देईल? तंबाखू, जर ती तंबाखू खात असेल तर ते टाळावे, म्हणजे तंबाखू सेवन टाळावे. मिठाचे प्रमाण कमी करणे, तेलकट पदार्थ कमी खावे, फळे, पालेभाज्या, सालीच्या डाळी खाव्यात, कडधान्य ह्यांचा जास्तीत जास्त त्यांनी वापर करावा. वजन नियंत्रणात ठेवणे, जर तिचं वजन वाढत असेल तर ती ते वजन नियंत्रणात ठेवायचे आहे. नियमित शारीरिक व्यायाम, नियमित रक्तदाबाची तपासणी करणे इत्यादी सल्ला देईल. तर अशा प्रकारे आशा शबनमला सल्ला देईल. आता पुढचा प्रश्न बघू आपण. असंसर्गिक आजार नियंत्रणात ठेवण्यासाठी समाजात आशाची भूमिका काय असेल? तर तीस वर्ष व त्यापेक्षा जास्त वयाच्या सर्व लाभार्थ्यांची यादी बनवणे. पहिलं तर आशा तीस वर्ष व त्यापेक्षा जास्त लोकांची यादी बनवेल. दोन नंबरला समुदायावर आधारित मूल्यमापन फॉर्म भरणे, म्हणजे सी बॅक फॉर्म भरेल ती. तंबाखू सोडल्यानंतर होणारे परिणाम, म्हणजे आपणाला जे तंबाखू सोडल्यानंतर आपल्या शरीरावर काय परिणाम होतात ते, म्हणजे डोकेदुखी होणे, उलट्या होणे, पचनक्रियेत अडथळा, अतिसार, थकवा, झोप न येणे, अर्धवट झोप होणे, चिडचिडपणा, चिंता, बेचैनी, मन उदास होणे, भुकेची वासना वाढणे, गोड खाण्याची तीव्र इच्छा होणे, धूम्रपानाची तीव्र इच्छा होणे. तर असं आहे आजचं प्रश्न असे आहेत आजचे प्रश्न. तर तुम्ही पाहू शकता, अतिशय महत्त्वाचे आहेत हे प्रश्न. आपले असंसर्गिक आजारावर आधारितच आहेत हे प्रश्न. तरी सर्वांची कमेंट अशी होती की ताई, जुलैचे प्रश्नपत्रिका उत्तरासकट पाठवा. तर असं आहे जुलै महिन्याची प्रश्नपत्रिका. तरी सर्वांनी अभ्यास करावा आणि तुम्ही पाहू शकता, अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नवीन अपडेटसोबत नवीन व्हिडिओ. तर धन्यवाद.